हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आम्ही आलोय आता दहिफळ वडमाऊली इथे तर अ, देवीसाठी. ते बघा, तुम्हाला पाठीमागं दिसतंय अ, पालखी आहे. अ, खूप गर्दी आहे हे बघा, आणि ऊन तर खूप लागतंय. दिसते ना काठी, खूप भारी असते. आणखीन बघायला पुढे डीजे वाजते. पुन्हा ज्याला ज्याला माहिती आहे, ज्याला ज्याला माहित नाही त्याला माहित आहे. खूप महत्व आहे देवीचं ह्या, कारण का मी माझ्या लहानपणीपासून या देवीला येते, मला माहिती आहे. हे बघा, हे गिरायक आमचं, हे काय आणले होते. ऊन खूप लागतंय म्हणून हे बसले सावलीला. घरून अं, डब्बा वगैरे आणला होता, डब्बा खाल्ला. सावलीला बसले. काठी आहे बघा, मी थोडी लांब आहे, अलीकडे काठी रस्त्यावर आहे, त्यामुळं एवढे दिसत नाहीये, पण अं, दिसते शक्यतो. अजून पालखी पाठीमागे आहे. खूप गर्दी असती. पूर्ण उन्हात लोक बिना चप्पलचं बिना ह्याचं चालतात, चप्पल घालत नाहीत. ते बघा, आई पण आली होती माझी, ती आई चालली आहे पाठीमागं. मला यांना सोबत राखण बसवलं या दोन्ही जोडीला. नाही का, आम्ही इथं आलो होतो का, इथं आंब्याचे झाड आहे. हे बघा आंबे, ह्यात म्हणजे अं, शेताजवळ आंब्याचे झाड आहे, खूप आंबे आहेत. बघा, खूप लोक आहेत, खूप गर्दी आहे. आंबे होते पण तोडायला काही हिंमत झाली नाही. कैऱ्या खूप भारी होत्या, गोड लागत होत्या कैऱ्या, म्हणजे म्हणतात गोड आहेत म्हणून, माहित नाही, पण तोडायला काही हिंमत झाली नाही. नको म्हटलं, कुणाच्या कैऱ्या आहेत, कुणाच्या नाही, तोड्यावर धरून हाणते म्हणून आपण आलो देवाला. हे बघ, खूप भारी आहे. मी जवळ जाता येऊ शकत नाही, कारण का जवळ खूप गर्दी आहे ना. आणि इथं इथं ह्या गिरायकाला सोबत बसवले मला राखण, नाहीतर मी जवळ जाऊन तुम्हाला दाखवलं असतं. खूप गर्दी आहे, खूप भारी असते बघा. आता जी मेन काठी येणार आहे ती काठी म्हणजे ह्या- म्हणजे आपल्या दारात बसवलेल्या काट्या असतात. जी मेन काठी येणार आहे ती काठी खूप उंच असते, नजर पण पुरत नाही त्या काठीला. आता ह्या थोड्या लहान लहान काट्या आहेत, पण खूप गर्दी आहे तरी पण बघा, खूप गर्दी आहे. वाजतंय पुढे डीजे, दोन तीन डीजे, जिथं म्हणजे आपापल्या पदरने डीजे लावतात. आणि अं, ज्याचं म्हणजे इच्छा असते ते करतो, म्हणजे असं अं, देवाला बोललं ना ती इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. मग काय म्हणजे मी आजपर्यंत काय बोलले नाहीये, पण म्हणतात जे बोलतं ते पूर्ण होतं. ते खूप असं गर्दी वगैरे आहे लोक. आणि अं, एक मेन महत्व म्हणजे इथं रेवड्या आणि फुटाणे उधळतात पालखीवर, आणि त्याचा मान आहे. रेवड्या फुटाणे असतात आणि अं, तसले पिस्ता म्हणतात, साखरेचा असते ते पिस्ता एक असतो आणि मुरमुरे, हे सगळं एकत्र करतात आणि पालखीवर उधळतात. ज्याच्या नशिबात आहे त्याला ती पाल पालखीवर पडलेला हे पण सापडतो, असं सापडत नाही. आणि अं, मी किती पण मोठ्याने बोलले ना तरी ऐकायला येत नाही. आई आली वापस बघा, उधळायला गेली ती का आली काय माहिती, आई वापस आली. हे बघा, इकडं गाव खूप असं म्हणजे गर्दी आहे, वातावरण असं. कशाला आणली आई? आईस्क्रीम घेऊन आली. हे बघा, आंबे किती भारी आहेत बघा. कमेंट करून मला नक्की सांगा, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं ना आंबे बघून? माझ्या तर सुटलंय बघा, तुमच्या तर सुटणारच आहे. हो, इथंच आहे मी, जा. आईने बसवले राखण, जा ना. आई चालली पालखीला, मला बसवलं इथं. आई म्हटली अं, मी जाते, तू बस. ते बघा पालखी कशी नाचवायला. हे बघा, ही कार्टून मला बोलत.